नमस्कार. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठे मौन प्रपंचाचे. या अभंगाचं आपण चिंतन करूया. ज्ञानेश्वर माऊली इथे काय सांगतायत, विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. म्हणजे भगवन नामाशिवाय इतर सर्व तंत्रयुक्त मंत्र जे आहेत ना ते सगळे व्यर्थ आहेत आणि ते म्हणत बसू नकोस, फक्त नामस्मरण कर. आणि हे सगळेच संत सांगतात, कारण तंत्रयुक्त मंत्र हे काही काळापुरतेच असतात, आपल्याला ते काही काळच आनंद देऊ शकतात, बुद्धिनिष्ठ असतात आणि ते जर योग्य पद्धतीने घेतले नाहीत तर त्याचा विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो. म्हणून ज्ञानेश्वर माऊली एके ठिकाणी काय म्हणतात, अशौचिया जपू नये आणि कांते ऐकू नये, ऐशाही मंत्राते जगबिहे, याचे फळणे थोडे परी शोभने बहु, ऐसा नोहेरे मंत्रराज रे रे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली इथे काय सांगतात की याचं शोभनच जास्त, फळणं थोडं, पण हा जो भगवंताचा जो मंत्रराज आहे ना, भगवन नाम, हा मंत्रराज असा आहे की त्याला कुठलीही विधिविधानं नाहीत आणि कुठलीही बंधनं नाहीत आणि कुठलीही बाधा नाही. त्यामुळे तू ते कसंही घे, केव्हाही घे, पण घे, हे संतांचं आपल्याला सांगणं आहे. म्हणजे आपण नामस्मरणावरती स्थिर झालो ना एकदा की आपल्याला नामस्मरणच अद्वैताची वाट दाखवतं आणि नामस्मरणच आपल्याला वैकुंठापर्यंत नेतं. म्हणून वृत्ती जिथे कुंठित होते ना ते वैकुंठ. म्हणून वैकुंठाचा अर्थ तुम्ही दुसरा घेऊ नका. ही वृत्ती केव्हा कुंठित होते, जेव्हा आपोआप त्याग होतो तेव्हा ही वृत्ती आपोआप कुंठित होते. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याग केव्हा होतो, जेव्हा आपलं एखाद्यावरती प्रेम जडतं. म्हणजे नामस्मरणावरती जेव्हा प्रेम ओतू जातं, पूर्णपणे आपल्याला तोच भाव आवडतो, देवच आवडत असतो, संपूर्ण जीवनभर आपल्याला फक्त ईश्वराला पाहायला आवडायला लागतं, तेव्हा त्याग होतो आणि हा आपोआप होतो. आणि तेव्हा ह्या सगळ्या वृत्ती आहेत ना त्या कुंठित होतात. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली एके ठिकाणी काय म्हणतात, मन हे राम झाले. बघा भावना बघा ज्ञानेश्वर माऊलींची, मन हे राम झाले, राम झालं मन. आणि पुढे प्रवृत्ती ग्रासुनी निवृत्तीसी आले, म्हणजे प्रवृत्ती सगळ्या ग्रासून गेल्या आणि हे निवृत्तीलाच आलेलं आहे मन. असं मन झालेलं आहे की तिथे मनच राहिलेलं नाही आहे आणि पूर्णपणे आत्मतत्व शुद्ध इतकं झालेलं आहे. अशी ही अवस्था आहे. म्हणजे संत ही एक स्थिती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे जर आपल्या लक्षात आलं तर संतांचा उपदेश आपल्या जीवनासाठी किती अनमोल आहे हे आपल्याला कळेल. म्हणून इथे काय म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी की जर आपण नामस्मरण केलं नाही आणि इतर सगळी आध्यात्मिक गोष्टींचं ज्ञान घेत राहिलो किंवा पांडित्य मिळवलं किंवा कितीही मोठमोठ्या गोष्टी केल्या तरीसुद्धा त्या व्यर्थ आहेत, कारण ह्या सगळ्यामधून त्याला अहंकार निर्माण होतो. देवाविषयी जेव्हा प्रेम असतं ना तेव्हा तेच फक्त आणि तेच देवाला अपेक्षित आहे. म्हणजे देवाला काय पाहिजे तर भाव पाहिजे. देव भावाचा भुकेलेला आहे. त्यामुळे कितीही मोठं पांडित्य असू दे किंवा अध्यात्माचं कितीही ज्ञान असू दे किंवा काहीही असू दे, त्यामुळे आपला अहंकारच वाढू शकतो आणि या अहंकारामुळे सर्वनाश होतो. म्हणून नाम हे पवित्र आहे, ते पावन आहे. नाम हे परब्रह्म, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थे असं म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. म्हणजे नाम किती पावन आहे आणि हे पावन नाम जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण सुद्धा पावन होतो, आपण सुद्धा पवित्र होतो आणि त्यामुळे आपल्याला अशी स्थिती प्राप्त होते की अद्वैत स्थिती प्राप्त होते. त्यामुळे आपल्याला सगळीकडे ईश्वराचं स्मरण राहतं आणि हा स्वर्ग होऊन जातो. हा पृथ्वीलोक जो आहे ना तो स्वर्ग होतो आणि स्वर्गाची अनुभूती जिवंतपणीच घ्यायची असते. मृत्यूनंतर कुठे स्वर्ग आहे कुठे नरक आहे हे कोणी बघितलंय आणि कोणी सांगितलंय आपल्याला येऊन. त्यामुळे जो स्वर्ग निर्माण करायचा ना तो या जन्मात आणि तो ईश्वर स्मरण, ईश्वरासोबत जेव्हा आपण असतो तेव्हा आपल्याकडे आपल्या ठिकाणी ईश्वर नांदत असतो. आणि हा जो वास आहे ना, ईश्वराचा जो सहवास आहे तो सतत माणसाने अनुभवला पाहिजे. यासाठी आपल्याला संत सांगतायत नामस्मरण कर. आणि हे नामस्मरण जो व्यक्ती करत नाही ना तो दुर्दैवी आहे असं ज्ञानेश्वर माऊली सरळ सरळ सांगतायत. म्हणजे तो करंटा आहे, उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. म्हणजे अशा लोकांना नामस्मरण कसं कळणार? आणि त्यांना ही कळकळ ज्ञानेश्वर माऊलींची इथे लक्षात येते की हे रामनाम मुखात तरी कसं येणार. हे रामनाम फक्त गुरुबोधाने, सद्गुरुबोधाने, संत संगतीने, सत्संगाने आणि स्मरणामध्ये टिकून राहिल्यावरच येतं. म्हणून नामस्मरण हे टिकून ठेवलं पाहिजे. नामस्मरण सतत मुखात का पाहिजे? कारण आपलं मन असं आहे की ते हजार ठिकाणी जात राहतं आणि त्यामुळे एक विषय सोडला की दुसरा विषय लगेच आपण घेतो. म्हणून या मनाला ना जरा वेळच द्यायचा नाही दुसरीकडे जाण्यासाठी. म्हणून सारखं मुखात नाम ठेवायचं आहे. याच्या मागचं कारण हे आहे की ते नाम घेऊन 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 तुला सवय लागू दे आणि त्याच्यातून आवड निर्माण होऊ दे आणि मग देवावरती जे प्रेम जडेल ते काय सुटणार नाही. मग ती मिठी पडली की पडली, मग तू अद्वैत भाव तुझा तिथेच पूर्णपणे स्थिर राहतो, द्वैत भावामध्ये तो पुन्हा जाणार नाही. म्हणून अशा पद्धतीने नामस्मरण करायला आपल्याला संत शिकवतात. आणि इथे काय आपल्याला जेव्हा नामस्मरणाची गोडी लागते ना तेव्हा लक्षात काय येतं की देव कसा आहे, देवाला पाहायचं कसं हे लक्षात येतं. कारण गुरुबोध असतो ना, गुरु यासाठी महत्त्वाचे असतात, कारण गुरु आपल्याला ही जागृती आणून देतात की कुठे पहा, कसं पहा. म्हणजे मी हा देह जो आहे तो देवाचा आकार आहे.
आलं लक्षात? मी हा देहाचा म्हणजे देह हा देवाचा आकार आहे आणि हे संपूर्ण विश्व म्हणजे देवाचा विलास आहे, ही स्मृती जागृत होते. म्हणून आपण काय करतो माहिती आहे का, आपण बरीच मंडळी, सगळीच मी म्हणत नाहीत, पण काही मंडळी अशी आहेत की देव म्हटल्यानंतर त्याला एका साच्यामध्ये ते ठेवतात. म्हणजे त्यांचा भाव तितकाच त्या मूर्ती एवढा किंवा त्या एका पर्टिक्युलर साच्यामध्ये जी काही मूर्ती आहे तीच आपलं जीवन चालवते, अशा विचारामध्ये जीवन जगत असतात. यामुळे होतं काय की आपल्याला वैश्विक भान घेता येत नाही. म्हणजे मूर्तीमध्ये देव आहेच, पण मूर्तीच्या अलीकडे पण आहे आणि पलीकडे पण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण एखादं उदाहरण घेऊया. कल्पना करा की आपल्यासमोर साक्षात धनुर्धारी राम आले आणि आपण श्रीरामांना विचारलं, हे रामा, हे देवा, मी आपलं स्मरण करतो, आपलं चिंतन करतो, आपण कोणाचं स्मरण करता, आपण कोणाचं चिंतन करता? तेव्हा राम काय सांगतील आपल्याला की मी या निसर्ग नियमांसहित स्वयंचलित, स्वयंनियंत्रित, नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्थेचं म्हणजेच या वैश्विक शक्तीचं चिंतन करतो आणि ही वैश्विक शक्ती जी आहे जी तुझ्यात सुद्धा आहे, त्यामुळे मी ते तत्व तुझ्यात सुद्धा पाहतो आणि इतरांमध्ये आणि संपूर्ण विश्वामध्ये पाहतो, हे आपल्याला राम सांगतील. म्हणजे ही जी श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम आपण ज्यांना म्हणतो आणि त्यांना आपण आदर्श मानतो, ही खरंच ही व्यक्तिमत्व एवढी मोठी का आहेत? कारण ते एकरूप झालेले आहेत. म्हणजे विश्वाशी आणि ह्या संपूर्ण निसर्गाशी, ह्या चैतन्य शक्तीशी ते एकरूप झालेले आहेत आणि ते नमस्कार करतायत, त्या संपूर्ण वैश्विक शक्तीचं भान घेत घेत त्याला नमस्कार करतायत आणि म्हणून आपण त्यांना आदर्श मानतो, म्हणून आपण त्यांचं भजन करतो, हे आहे. पण राम आपल्याला काय सांगतील की तू माझ्यासोबत म्हणजे माझ्यात तू ईश्वर पाहतोचच, पण इतर सर्व ठिकाणी जिथे कणाकणात राम भरलेला आहे त्या आत्मारामाकडे तू पहा. हा जो आत्माराम आहे ना तो त्यांनी जाणला, म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं की हा जो आत्माराम आहे तो तू सुद्धा जाणून घे आणि तू कणाकणात जो राम भरलेला आहे तो पहा, असं श्रीराम म्हणतील. श्रीकृष्णांना जर आपण विचारलं तर त्यांनी सांगितलेलंच आहे भगवद्गीतेमध्ये, ईश्वर सर्व भूताना, ईश्वर सर्वत्र आहे. त्यामुळे कृष्ण, राम हे सर्व सर्व ठिकाणी जो ईश्वर भरलेला आहे त्याचं स्मरण करायला आपल्याला सांगणार. आता वाल्याचा जो वाल्मिकी झाला तो या रामनामामुळेच झाला. नारद मुनींनी त्यांना रामनामच घ्यायला सांगितलं होतं, पण या रामनामामागे त्यांचा जो भाव आहे तो इतका दृढ झाला, इतका दृढ झाला की वाल्याचा वाल्मिकी म्हणजे नराचा नारायण करण्याची ताकद या नामस्मरणात आहे, याचं सामर्थ्य या स्मरणात आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपण काय इथे जाणून घेतलं पाहिजे की देव कसा पाहायचा, तर देव सगळीकडे पाहायचा. मग छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, झाडात, फुलात, पानात, मुंगीमध्ये, आपल्या ठिकाणी किती वस्तू असतात, त्या वस्तूंमध्ये आपण काम करतो तिथे सगळीकडे जिथे पाहू तिथे देव आहे. देव कुठे नाही, देव शोधायला जायचीच गरज नाही, देव कुठे नाही आहे. अशी आपण आपली जर दृष्टी केली ना तर आपल्याला संत काय सांगतात ते लक्षात येईल. म्हणून ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा हेच सांगतायत की या विश्वशक्तीचं भान घे. म्हणून तुकाराम महाराजसुद्धा काय म्हणतात, राम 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 अवघेची म्हणतात, कोणी न जाणती आत्मा राम. राम सूत दशरथाचा, म्हणजे दशरथाचा सूत हा राम आहेच, पण अनंत युगीचा आत्माराम. मग हा आत्माराम जो आहे ना तो अनंत काळापासून आहे. तो कधीपासून आहे कोणाला माहीत नाही, कधीपर्यंत असणार आहे हे कोणाला माहीत नाही. इतका तो अनंत आहे. आणि आपण या अनंत युगीच्या रामाला, आत्मारामाला भजायचं आहे आणि सर्वत्र हेच स्मरण करायचं आहे. हे जर आपल्या लक्षात आलं ना तर आपलं स्मरण योग्य दिशेने होईल. म्हणून फक्त नाम मुखात ठेवणं आणि स्मरण करत राहणं, विठ्ठल विठ्ठल म्हणत राहणं हे वेगळं, पण त्या मागचा वैश्विक भाव जो आहे ना तो लक्षात घेतला पाहिजे. कारण एक एक विठ्ठल हा व्यापक आहे. तो शब्द असा पटकन गेला नाही पाहिजे. विठ्ठल विठ्ठल म्हटलं की झालं नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणजे विश्वी ठसावला तो विठ्ठल, असं जर आपण लक्षात घेतलं तर नामस्मरण आपलं व्यवस्थित घडणार, तर ईश्वर चिंतन खऱ्या अर्थाने घडणार आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली आपल्याला असं चिंतन करायला सांगितलंय. आणि असं चिंतन जेव्हा होतं तेव्हा द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडे नामी. म्हणजे द्वैताची झाडणी ही गुरु ज्ञानाने आपोआप होऊन जाते. झाडणी म्हणजे द्वैत निघून जातो आणि अद्वैत राहतो, फक्त सगळे एकच दिसायला लागतं. आणि मग अशी स्थिती होते की ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामापाठे मौन प्रपंचाचे. आता हे लक्षात घेऊया. सगुण हे ध्यान म्हणजे ज्ञानेश्वर माऊली कुठलं ध्यान सांगतायत ते नीट लक्षात घ्या. आपण ज्याला ध्यान म्हणतो ते ज्ञानेश्वर माऊली नाही सांगत आहेत. मेडिटेशन किंवा मी 5 मिनटं बसतो, 10 मिनटं बसतो, हे ध्यान ते नव्हे. हे ध्यान म्हणजे नामरूपी ध्यान. नाम हेच ध्यान झालेलं आहे. आणि हे ध्यान जेव्हा होतं नाम, कारण नाम हेच देवाचं रूप आहे, म्हणून तुझं ध्यान कुठे लागलं पाहिजे, नामापाशी लागलं पाहिजे, असं ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. सगुण हे ध्यान नामापाठे मौन प्रपंचाचे, म्हणजे ते नाम हे देवाचं रूप आहे हे लक्षात ठेव आणि त्याचं ध्यान कर. म्हणून नामदेव महाराज काय म्हणतात, नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम रूपा भिन्न नाही नाही, नामरूपे देव आकारला, म्हणजे नामाने देवाचा आकार घेतलेला आहे. आणि नामवेदी स्थापिला म्हणजे नामस्मरणामुळे असा देवाचा आकार त्याने घेतलेला आहे. आणि नाम हेच रूप आहे आणि रूप हेच नाम आहे, हे दोन्ही एकच आहे. हा जो आपला अद्वैत भाव इथे पण असतो नामस्मरणाच्या ठिकाणी, म्हणजे आपण विठ्ठल म्हणतो एक आणि त्याच्या ईश्वर कुठेतरी लांब आहे असं आपल्याला वाटतं, पण तो इथेच आहे, याच ठिकाणी आहे, या देहाच्या ठिकाणी आहे, समोर आहे, आजूबाजूला सगळीकडे भरलेला आहे. हे जर आपल्या मनामध्ये असेल ना तर सगळं आपल्याला एक दिसेल, मग नाम रूप काही भेदच राहणार नाही. असं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि हे स्मरण जेव्हा सतत असतं तेव्हा ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नामापाठे मौन प्रपंचाचे. आता प्रपंचाचे मौन जेव्हा ज्ञानेश्वर माऊली सांगतात तेव्हा ते आपल्याला प्रपंच सोडायला सांगत नाहीयेत, तर नामाला धरायला सांगतायत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काहीही ते सोडायचंच नाहीये, फक्त नामाला धरलं ना की आपोआप सगळं सुटलं जातं. मग प्रपंचसुद्धा मौन होतो, म्हणजे शांत होतो. आपल्याला तितकी रुची राहत नाही, कारण इथे स्मरण वाढलेलं आहे. म्हणून स्मरणाची बाजू जी आहे ना ती जर आपण वाढवली तर आपोआप आपल्याकडून त्याग घडणार आहे आणि प्रपंच हा मौन होणार आहे. नामा पाठे सांगितले, नामाची पाठ धरली पाहिजे आपण. आणि जेव्हा नामाची पाठ धरतो तेव्हा सगळं बाजूला सरून जातं. आणि म्हणून अशी स्थिती आपल्याला जर गाठायची असेल तर स्मरण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे स्मरण कसं असलं पाहिजे? सतत असलं पाहिजे. आणि जेव्हा सतत असतं तेव्हा माणूस त्यामध्ये स्थिर असतो आणि शांत असतो, निवांत असतो. म्हणून ज्ञानेश्वर माऊली आपल्याला वेळोवेळी हाच उपदेश करतात की मुखातून हरीचं स्मरण कर, जेणेकरून तू तुझा होशील, तू जो आहेस तोच राहशील आणि तुझा पूर्णपणे अहंकार गळून जाईल. स्मरण करत राहणं फार महत्त्वाचं आहे. ईश्वर चिंतनात जेव्हा आपण असतो तेव्हा शुभ विचार, शुभ आणि मंगल वातावरण आपल्या आजूबाजूला असतं. म्हणून सतत हे गोड नाम मुखात घेतलं पाहिजे. म्हणून हे गोड नाम मुखात धारण करा आणि स्वतःचं मन जे आहे ते रामकृष्ण करून घ्या. रामकृष्ण हरी.